सर्वांना सविनय जय भीम. महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या यांचा निवडणूक कार्यक्रम सुरू असून महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने हा कार्यक्रम ठरविलेला असून तो दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ह्या निवडणुका होणार होत्या. परंतु दुर्दैवाने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितराव पवार साहेब यांचं दुर्दैवाने अपघाती निधन झालं आणि महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत ती एक दिवस पुढे ढकलण्यात आली आणि सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ह्या निवडणुका घेण्याचा जो निर्णय झालेला आहे त्याचा निवडणूक आयोगाने एकोणतीस सहा दोन हजार सव्वीस रोजी जे परिपत्रक जाहीर केलेलं आहे ते अत्यंत आंबेडकरी जनतेच्यासाठी वेदनादायी आहे. कारण सात फेब्रुवारी रोजी या बहुजनांची आणि आंबेडकरी जनतेची माता महामाता रमाई यांची एकशे अठ्ठावीसवी जयंती असून ह्या जयंतीच्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये तमाम आंबेडकरी जनता आपापल्या गावामध्ये, विभागामध्ये प्रचंड प्रमाणात ही जयंती साजरी करत असते. त्याचप्रमाणे कोकणामध्ये रमाईचं असलेलं जन्मस्थान गाव वणंद, तालुका दापोली येथेही उभ्या महाराष्ट्रातून हजारो माणसं या मातेला अभिवादन करण्यासाठी येत असतात. आणि त्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने आज हे परिपत्रक जाहीर करून तमाम आंबेडकरी जनता आणि बहुजन समाजाला रमाईच्या जयंतीच्या पा ह्याच्यातून वंचित ठेवलेलं आहे. एक प्रकारे मतदानसुद्धा करण्याची त्यांना संधी मिळणं कठीण झालेलं आहे, कारण विभागाविभागात जयंत्या होत असतात. वणंदला मुक्काम वणंद, तालुका दापोली येथे हजारो लोक त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत अभिवादन करण्यासाठी आणि त्यामुळे हा महाराष्ट्रातील लाखो आंबेडकरी जनता आणि बहुजन जनता ही या मतदानापासून वंचित राहणार आहे. तरी आमची निवडणूक आयोगाला नम्र विनंती आहे की ही तारीख सात तारीख ही आपण त्वरित बदलून एक दिवस पुढे करून आठ फेब्रुवारी ठरवावी अशी आम्ही तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने विनंती करतो.
Republican party of India Konkan प्रदेशचा अध्यक्ष या नात्यानं, त्याचप्रमाणे कोकणामध्ये सामाजिक, धार्मिक अतिशय उत्तम कार्य करणाऱ्या कोकण रिपब्लिकन सामाजिक संघटनेच्या अध्यक्ष या नात्याने मी प्रकाश मोरे पूर्ण आंबेडकरी समाजाला आणि बहुजन समाजाला विनंती करीत आहे की ह्या तारखेत बदल, निवडणुकीच्या या तारखेला बदल करण्यासाठी आपण सगळ्यांनी निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांना ही तारीख बदलण्यासाठी आपण विनंती करावी असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करीत आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र.